नमस्कार, Jansatta Marathi Newsमध्ये सरचे स्वागत आहे. आज आपण अकलूज नगर परिषदे हद्दीतील प्रभाग क्रमांक बारा शिवाजीनगरमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी उमेदवार कोण आहे, या अ, प्रभागातील अडचणी काय आहेत, तर चला आपण त्यांच्या जाणून घेऊ.
काय यायचं बोलायला?
मावशी, तुम्हाला काय वाटतं, आता या नगर परिषदेवर सत्ता कोणाची आली पाहिजे?
हं? ते तर काय मला माहिती हो.
माहीत नाही. म्हणजे काय, मोहिते पाटलाची का भाजपची, कोणाची?
हां, मोहिते पाटलाचे आपल्याला ते आहे ते म्हणल्यावर ते येणं येणं भाग आहे ना, आहे का नाही?
ती आहे ती म्हणजे ती आहे ना बघा.
हां हां
ओके ओके, thank you. अडचणी काय आहेत का तुमच्या आता?
हां, तेच की मग ही रोड व्हावा आणि ही एवढी वड्याची झाकून टाकावी आणि ती गटरी एक पॅक करावी, अशी आमची अडचण आहे.
तुमची एवढीच अडचण आहे.
हां, आमचं काही नाही बाकी.
ओके. तुम्हाला काय वाटतं, या तुमच्या अकलूज नगर परिषदेची पहिलीच निवडणूक आहे, प्रभाग क्रमांक बारामधून आता व- इलेक्शनचा माहोल चालू आहे, या प्रभागातून कोण इच्छुक उमेदवार आहे किंवा काय वाटतं तुम्हाला?
आता आमचं कसं आहे, पहिल्यापासून मोहिते पाटलाला साथ आहे, पहि आतापर्यंत सगळी साथ देणे दिलेली आहे, इथून पुढं बी देणार आहे. आणि आमचा उमेदवार जो आहे त्यांना आम्ही भरघोस मताने निवडून द्यावे, हे आमची नम्र सगळ्यांची नम्र विनंती.
वातावरण चांगलं आहे मोहिते पाटलांना?
वातावरण सगळं चांगलं आहे, सगळी भरपूर कामं केलेली आहेत. फक्त आमच्या या बारा क्रमांकाला जो पाण्याचा अडथळा आहे आणि जो बाकीचा प्रश्न आहे रस्त्याचा आहे, हे सगळं आम्ही सांगितलेलं आहे. इथून पुढं ते <clears throat> सांगणार आहेत अशी आम्हाला विनंती केलेली आहे. तरी आम्ही प्रभाग क्रमांक बाराला भरपूर मताने वि- विजयी करून त्यांना निवडून देणार आहोत.
ओके. भैया, तुम्ही काय सांगाल एकंदरीत ते या तुमच्या म, निव नगर परिषद निवडणूक चालू आहे संपूर्ण म, अकलूजमध्ये, एकंदरीत या निवडणुकीचं वातावरण कसं आहे, तुमच्या प्रभागात वातावरण कसं आहे, मोहिते पाटील असतील किंवा भाजप असेल?
मोहिते पाटीलच येणार यावेळेस.
मोहिते पाटीलच.
हो.
मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे कशामुळं काम चांगलं आहे.
नाही, चांगलं आहे काम त्यांचं. हां,
मग नगर परिषदेवर सत्ता कोणाची यावी, काय वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटलांचे.
मोहिते पाटलांची. ओके. नमस्कार मामा, कसं आहे वातावरण, आता निवडणूक लागली, काय पहिलीच निवडणूक आहे तुमची नगर परिषद,
नमस्कार. आता वातावरण अतिशय चांगलं आहे मोहिते पाटलांच्या संदर्भात, कारण का त्यांच्या आजोबापासून या परिसरामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे येत्या नगर परिषदेमध्ये वार्ड क्रमांक बारामध्ये शिवतेज मोहिते पाटील यांनाच इथं तिकीट मिळावं आणि ते तिकीट त्यांना जर मिळालं तर आम्ही प्रचंड अशा बहुमताने त्यांना विजयी करू. कारण का बाबांनी ग्रामपंचायत आशिया खंडातली जी मान्यवर सर्वात महत्त्वाची ग्रामपंचायत आहे त्या तिथं त्यांनी सरपंच म्हणून काम केलेलं आहे आणि त्यां त्यांचं आम्ही काम बघितलेलं आहे आणि त्यामुळं आमच्या वार्डमध्ये शिवतेज मोहिते पाटील यांनी उभा राहावं आणि त्यांना आम्ही प्रचंड अशा बहुमताने निवडून देण्याची ग्वाही या ठिकाणी आम्ही देऊ शकतो.
सर्वात मोठी ग्रामपंचायत, सत्ता कोणाची आली पाहिजे नगर परिषदेवर, सत्ता कोणाची आली पाहिजे, भाजप का मोहिते पाटील?
फक्त मोहिते पाटील, फक्त मोहिते पाटील, कारण का आमच्या आजोबांपासून त्यांनी काम केलेलं आहे आणि आमच्या कुटुंबाला त्यांनी फार मोठी साथ दिलेली आहे.
फक्त मोहिते पाटील.
ओके
त्यामुळं आम्ही बाबांचंच या वॉर्डमध्ये नाव यावं आणि ते आल्यानंतर आम्ही त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू.
ओके. मामा, काय वाटतं तुम्हाला आता या तुमच्या प्रभागातून तुमचा संभाव्य उमेदवार कोणार अस कोण असणार आहेत नगर परिषदेसाठी?
आता कोण उभा करणार ते काय आपल्याला कल्पना नाही याचं.
बरं, आता नगर परिषदेची सत्ता कोणाची आली पाहिजे, भाजप का मोहिते पाटील?
मोहिते पाटलाचे.
मोहिते पाटलांची. ओके.
बारामधून आम्ही शिवतेज मोहिते पाटील यांनाच मतदान देणार आहोत.
आता म- या तुमच्या नगर परिषदेवर पहिलीच निवडणूक आहे, सत्ता कोणाची आली पाहिजे, भाजप का मोहिते पाटील?
मोहिते पाटलांची आली पाहिजे.
मोहिते पाटलांची. म्हणजे मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे म्हणून मोहिते पाटलांची सत्ता आली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हो हो हो.
ओके. अशी तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता आली पाहिजे नगर परिषदेवर?
मोहिते पाटलाची आले पाहिजे.
मोहिते पाटलांची.
हा हा एवढंच इच्छा आमच्या आहे.
बरं बरं बरं.
क्रमांक बारामधून हां वार्ड क्रमांक बारामधून शिवतेज मोहिते पाटील हेच उभा राहावेत आणि त्यांनाच आम्ही सगळं सपोर्ट करणार आहे.
थांबा थांबा. आता या नगर परिषदेची तुमची पहिलीच निवडणूक आहे, एकंदरीत या नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
मो मोहिते पाटलांची यायला पाहिजे.
मोहिते पाटलांची.
हो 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 कारण त्यांनी भरपूर अकलूजचा विकास केलेला आहे आणि जे ग्रामपंचायत होती अकलूज ते आता नगर परिषद केलेलं आहे. इथून पुढं पण ते चांगल्या रीतीने काम करणार आहेत आणि गावचा पूर्ण विकास करणार आहेत, हे आम्ही सगळे नागरिक अपेक्षा करतो.
ओके. आता या तुमच्या नगर परिषदेची पहिलीच निवडणूक होते, एकंदरीत वातावरण पाहता या तुमच्या बारा क्र प्रभाग क्रमांकामधून वातावरण कसं आहे, मोहिते पाटील किंवा भाजप किंवा इतर कुठल्या पक्षाचं काम चांगलं आहे, काय वाटतं तुम्हाला?
दादांचं चांगलं काम आहे.
मोहिते पाटील दादांचं. मग या नगर परिषदेवर कुणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला? मोहिते पाटील, शिवसेना किंवा भाजप, इतर कोणता पक्ष?
असं नाही म्हणजे नावानिशी नाही होणार, पण दादांशिवाय पर्याय नाही आम्हाला तरी.
दादा
दादांशिवाय पर्याय नाही एरियाला.
एरियाला म्हणजे या प्रभागामध्ये दादांचं म- काम चांगलं आहे, त्यामुळे दादां दादांना प्रतिसाद चांगला आहे,
हा. कधी पण कोणताही व्यक्ती गेला किंवा कुठली गोष्ट असली तर कसलीच अडचण येत नाही. असं जातीनिशी ते त्याचं म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व करतात.
प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
कधी आम्हाला अडचणच आली नाही, ते असल्यामुळे कसलीच अडचण येत नाही.
बरं बरं बरं. ओके. नमस्कार भैया, या तुमच्या बारा नंबर प्रभागामध्ये आता निवडणुकीचा माहोल चालू आहे सगळ्याच अकलूज शहरामध्ये, पहिलीच तुमची नगर परिषद निवडणूक होते, तर एकंदरीत तुमच्या या नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार. बरं बरं बरोबर बरोबर. बरं. तर अ, आता अकलूजचं राजकारण आधीपासून विकासाचं राजकारण राहिलेलं आहे आणि मोहिते पाटील घराण्यांनी ज्यावेळेस राजकारण केलं, विकासाचं राजकारण केलं आहे, इथल्या लोकांना सोयी सुविधा पुरवलेल्या आहेत. तर मोहिते पाटलांची सत्ता शंभर टक्के आपल्या इथे येणार आहे, शंभर टक्के.
एक मोहिते पाटलांचीच का, इतर पक्षाचं बी हे जे त्याचं काम आहेत की हो?
बरं, नाही कसं आहे, आता अकलूज ग्रामपंचायतीमध्ये अ, जर आपण विचार केला तर शिवतेज मोहिते पाटील आशिया खंडातली एक नंबरची ग्रामपंचायत जी होती त्याचं नेतृत्व आदरणीय बाबांनी केलं होतं आणि अकलूजच्या जनतेनं बघितलं की बाबांच्या मार्गदर्शनाखाली बरीच विकास कामं अकलूज ग्रामपंचायतीने केली आहे. पाण्याचा प्रश्न असू द्या, रोडची कामं असू द्या, बाबांनी अगदी सक्षमरित्या ती कामं पूर्ण केली आहेत. त्यामुळं बाबांचं काम अतिशय चांगलं आहे आणि त्यामुळं त्यांना संधी दिली पाहिजे.
मग आता या तुमच्या प्रभागा बारा नंबर प्रभागामध्ये संभाव्य उमेदवार कोण असेल, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे आता?
मनातील उमेदवार तर बाबांचं ज्यावेळेस आम्ही काम बघतो तर आम्हाला तर वाटतं इथला युथ आयकॉन जेवढा आहे आणि इथले जेवढे वरिष्ठ आहेत, ज्यावेळेस अकलूज ग्रामपंचायतीचं काम त्यांनी केलं आहे, तर सगळ्यांची इच्छा अशी आहे की शिवबाबांनी इथं उभं राहावं. त्यांना शंभर टक्के आम्ही भरघोस मताने शंभर टक्के विजय करणार आहोत आणि मोहिते पाटील गटाचे शंभर टक्के सत्ता इथं आपल्या इथं येणार आहे.
म्हणजे मोहिते पाटील म्हणजे शिवबाबा मोहिते पाटलांना बारा नंबर प्रभागामधून उमेदवारी मिळावी अशी तुमची इच्छा आहे.
येस, हो हो, अशी आमची आमची आणि आमच्या इथं जेवढे काही वरिष्ठ असतील, यूथ सगळे असतील, तर यूथशी कॉन्टॅक्ट बाबांचा चांगला आहे, तर आमची यूथची पण इच्छा आहे की बाबांनी इथं नेतृत्व करावं बारा नंबर प्रभागामध्ये.
बारा नंबर प्रभागामध्ये शि- शिवबाबा मोहिते पाटील यांना चांगली पसंती आहे.
येस येस, शंभर टक्के, शंभर टक्के.
ओके, तुम्हाला काय वाटतं, नगर परिषदेवर कुणाची सत्ता आली पाहिजे?
नगर परिषदेवर मोहिते पाटलांची सत्ता येणार आहे.
हम्म.
वाटायचं काय नाही, कारण त्यांचं इथं काम आहे.
बरं बरं आता हे तुमच्या मा काम आहे.
सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. हो, कामामुळं त्यांची सत्ता येणार.
बारा नंबर प्रभागाचा संभाव्य उमेदवार कोण आहे तुमच्या मनातील उमेदवार?
शिव शिवबाबा.
शिवबाबा.
हो.